Shaharmumbai वृत्तपत्राने वार्तांकन केल्यानंतर आता भांडूप रेल्वे स्थानक परिसरातील हा जो परिसर आहे इथे कुठेतरी मोकळा श्वास गा- भांडूपकरांनी घेतलेला आहे. संध्याकाळच्या वेळी होणारी प्रचंड वर्दळ आणि येथे प्रचंड प्रमाणात होणारे अतिक्रमण या विरोधात खरं तर महानगरपालिकेने कारवाई केली पाहिजे, पण आता शहर मुंबईच्या वार्तांकनानंतर आता मुंबई पोलिसांनी थेट कारवाई करायला सुरुवात केलेली आहे. आपण येथील दृश्य बघू शकतात, मुंबई पोलीस भांडूप रेल्वे स्थानक परिसरात दाखल झालेले आहेत आणि त्यांच्याकडून आता या अतिक्रमणाविरोधात कारवाई करतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासूनच ही कारवाई सुरू आहे आणि कु- आपण जर येथील परिसर बघितला तर आता कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण इथे बघायला भेटत नाहीये. संपूर्ण दोन्ही बाजूचा भांडूप रेल्वे स्थानकातील हा परिसर आता मोकळा बघायला मिळत आहे. इथे जे स्टॉल्स लावण्यात येतात, दुकानं लावण्यात येतात, ती संपूर्णरित्या हटवण्यात आलेली आहे. इथे पोलिसांची गाडी देखील आपण बघू शकतात. पूर्णपणे आता पोलिसांचा वचक आता बघायला मिळतो आहे. तर कुठेतरी महानगरपालिकेचं हे जे काम आहे ते आता मुंबई पोलीस प्रशासन करत आहे. तर मुंबई पोलिसांनी हे काम हाती घेतल्यानंतर आता भांडूपच्या रेल्वे स्थानकाने मोकळा श्वास बघायला मिळत आहे. तर महानगरपालिका आता तरी जागी होईल का अति आणि आता या अतिक्रमणाविरोधात पुन्हा कारवाई करेल का, हे बघणं आता भांडूपकरांसाठी महत्वाचं ठरणार आहे. विद्या अमृतकार, Shaharmumbai.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.